हेडलाईन्स नंतर बातम्या सविस्तर बघणार आहोत. सुरुवातीचीच बातमी अतिशय महत्त्वाची आहे, कारण Dhananjay munde मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या भेटीसाठी सह्याद्री अतिथीगृहावरती दाखल झाले आहेत. बीड प्रकरणावरती वाल्मिक कराड यांच्याशी संबंधित असलेल्या Dhananjay munde यांच्या संबंधावरून खरं तर मोठ्या प्रमाणात आरोप केले जात आहेत आणि याच संदर्भात Dhananjay munde हे Devendra Fadnavis यांच्या भेटीसाठी पोहोचले आहेत. त्या दोघांमध्ये याच विषयावर चर्चा होण्याची ही शक्यता आहे. Dhananjay munde हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या भेटीसाठी सह्याद्री अतिथीगृहावरती दाखल झाले आहेत. बीड प्रकरणावर वाल्मिक कराड याच्याशी असलेल्या संबंधांवरून Dhananjay munde यांच्यावरती अनेक आरोप केले जात आहेत. याच विषयावर Dhananjay munde आणि Devendra Fadnavis यांच्यात चर्चा केली जाईल. या संदर्भात जुई जाधव आमच्या प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. जुई, Dhananjay munde मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी पोहोचले आहेत आणि अर्थातच संतोष देशमुख यांच्या हत्येवरून जे आरोप होत आहेत या संदर्भात चर्चा केली जाणार आहे. नेमके कधीपर्यंत मुंडे हे बाहेर येणार आहेत?
वर्षा, आपण पाहतोय बीडमध्ये सध्या राजकीय खलबत वेगाने सुरू झालेली आहे, कारण का सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर अनेक राजकीय वादळ उठली आहेत बीडमध्ये. विशेष म्हणजे बीडचे मंत्री Dhananjay munde आणि वाल्मिक कराड यांचे जे काही संबंध आहेत त्या संबंधांवरून विरोधक चांगलेच आक्रमक झाले आहेत आणि Dhananjay munde यांच्या राजीनाम्याची ते मागणी करत आहेत. या सगळ्या प्रकरणामध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सभागृहामध्ये देखील भाष्य केलं होतं की भलेही वाल्मिक कराड यांचे कोणासोबतही फोटो असू देत, त्यांना आम्ही क्षमा करणार नाही, कुठलीही हयगय आम्ही चालू देणार नाही. अशातच आता Dhananjay munde हे Devendra Fadnavisांची भेट घेण्यासाठी गेले आहेत. Devendra Fadnavis यांच्यासोबत ते चर्चा करणार आहेत आणि चर्चेअंतर्गत नेमकं Devendra Fadnavisांना Dhananjay munde काय सांगतायत याकडे सगळ्यांचं लक्ष आहे, कारण का विरोधक चांगलेच आक्रमक झाले आहेत. 28 तारखेला म्हणजेच परवा बीडमध्ये विरोधकांकडून आंदोलन केलं जाणार आहे वाल्मिक कराड यांच्या विरोधामध्ये. त्यामुळे Dhananjay munde हे नेमकं Devendra Fadnavisांसोबत काय चर्चा करणार आहेत आणि नेमकं त्यांना काय विनंती करणार आहेत का, हे जेव्हा ते बाहेर येतील आणि माध्यमांशी संवाद साधतील तेव्हा स्पष्ट होईल. वर्षा,
निश्चितच जुई, या भेटी संदर्भातले सगळे अपडेट तुमच्याकडून जाणून घेऊ. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.